ए बसा, आम्ही निघालो आमच्या आजीला भेटण्यासाठी. बरेच दिवस झालं, तीन चार वर्ष झालं भेट नाही, काय नाही, म्हणून निघालो आम्ही आजीला भेटायला.
हा, आणि मामाला मामीला पण भेटायचं, लय दिवस झाले ना.
चला आता हा, मामा मामीने बराच आग्रह केला, या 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 भेटायला, म्हणून आता आजीला घेतले फराळीच्या ह्याच्यामध्ये आणि जाताना काय सेप केले घेऊन जाऊया.
आजोळी.
चला निघता आता
चला आता आम्ही आमलेश्वरला निघालो. आजोळी जाता जाताना आम्हाला आमलेश्वर लागलं, म्हणून मी म्हणलं खूपच दिवस झालं आमलेश्वरला जाऊन. मी कधी लग्नाच्या अगोदर म्हणजे पस्तीस वर्षाच्या अगोदर आले होते मी इकडं. तर रस्त्यामध्ये हे मंदिर भेटलं, आम्ही आमलेश्वरला निघालो आता.
आम्ही शॉर्टकटने चाललो. चला आम्ही आलो आता आमलेश्वरच्या मंदिरापाशी. जाता जाता दर्शन घेऊन जाऊया. मधल्या शॉर्टकटने निघालो आम्ही आम्ही आजीच्या गावाकडे. बघा किती सुंदर आहे असा नंदी. हे पहा किती सुंदर दिसतंय हे असं दृश्य. बघा हे असं आमलेश्वरचं मंदिर जुन्या पद्धतीचे, खूप काळातलं आहे हे आमलेश्वरचं मंदिर. असं सभागृह पण केलेलं आहे. योग चांगलाच आला आमच्या बहिणीचा. ध्यानीमनी नव्हतं महादेवाच्या, म्हणजे पण चला कोणता बी योगच यायला पाहिजे. बघा असं खूप सुंदर आहे असं हे भोलेनाथाचं पिंड. चला मी पण दर्शन करते आता.
पाहिजे लोकांना माया होते का लई?
बोलू आता. तर हे बघा आमच्या मामाचं शेत. आम्ही म्हणलं होतं ना आता आजीला भेटायला जायचं आहे आम्हाला. पहिलं शेत तर रस्त्यामध्ये आहे म्हणून आम्ही शेतामध्ये आलो. आणि शेतामधलं बघा कितीतरी छान असं तूर आलेली आहे. तूरला शेंगा पण लागलेल्या आहेत, पण बारीक कवळ्या आहे सध्या. आणि हे बघा आमचा सतीश भैया काय घेऊन आलाय आम्हाला, रानमेवा घेऊन आलेला आहे. आणि आमच्या मामी काय देतात काय माहिती. बघा हे भाचीला काय द्यायला लागले आता, काय द्यायलात मामी तुम्ही?
फुलं भाचीले देवाची भक्ती हो.
फुलं. हा आणि हे बघा हे आमचे मामा आता ना पेरून आले. तर एवढं शेत जे आहे ना आमच्या मामामुळेच आहे सगळं शेत, आणि त्यांच्या जीवावरच आहे.
ते आमचे
त्यांना घरी जर जा म्हणलं ना, आमचे मामी म्हणतात चला घरी थोडा आराम करा.
आणि एक सांगायचं म्हणजे त्यांची शून्यातून प्रगती झालेली आहे आमच्या मामाची. त्यांचं म्हणजे सगळं एवढं म्हणजे कष्टातून उभं केलेलं आहे बघा शेत. आणि ते दोघं सध्या मामा माझे माझ माझे मामा आणि मामी ते दोघं जण शेतामध्ये कष्ट करतात.
आमच्या मामीला होत नाही तरी पण करतातच बरं का.
बघा अशा अवस्थेतच आम्ही आलो की आले. आता सध्या
नाही करा मग काय करायचं?
हो ना.
ज्वारी पेरणी चालू आहे त्यांची, पण आम्ही आल्यामुळे ते थोडं काम थांबवून आमच्याकडे आम्हाला भेटीसाठी आलेले आहेत.
आणि हे बघा झाड तर किती छान लावले त्यांनी.
हे हे इकडे इकडे गेलं धरा ना.
बघा, म्हणजे असं सुंदर शेत असं
ते लाव तिकडे.
हे इथं याला.
हे बाय बाय नारळ तर किती लावले तर हे बघा किती नारळ आले. आता दुसऱ्या वेळेस जर आलं ना तर नारळच खायला यावं लागणार आहे, एवढे नारळ लागले तर बघा. आणि ह्यांनी झाडं ना मुंबईहून आणलेत काही. फणसाचं सुद्धा झाड आहे.
ते मुंबईच्या रागणीच्या आईचे आहेत नाही.
रा ती रागिनी आपल्या बाजूची का?
हो, तिच्या का का ह्याच्यावरल्या घाटावरल्या आहे, घाटावरल्या.
हो ना. तिचे म्हणजे तिच्या गावाकडचं.
हो, दहा खाण्याचा.
हे बघा इथं पपईचे झाड आहे, इथं आंब्याचे झाडं लावलेत.
तिकडे पपायच्या कडा की.
हं, पण ह्या का इथं नारळाचे. त्यांनी अशी ना त्यांच्या नातवांसाठी त्यांनी बागाईच करून ठेवलेली आहे. हे बघा हे छोटे छोटे झाड आहेत. आणि चमकुरा पण बघा किती छान आलंय.
चिंकुरा आहे इथं. ते माझ्या नंदानं दिलेले आहेत ती चिंकुरा.
तुमच्या नंदन दिलेलं आहे का? बघा ननंदबाई गेल्या पण त्यांची आठवण म्हणून राहिली का नाही.
हा, मोठ्या. हो हो.
हां, हे बघा कितीतरी छान लावले झाडं. आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो, पण आता इच्छा झाली म्हणून आम्ही आलो आता.
वरी करा, वरी करा, वरी वरी इथं.
हे बघा छोटे छोटे झाडं पासून हे बघा पपया किती छान लागल्यात पपया.
कच्च्याच आहेत हो, मेले असते काय करायचं.
आणि मग आपण फणसाचं झाड पण आहे ना,
करता भाजी पपईची भाजी करते खाणी
आहे ना ते.
ही आहे ना.
केळीची भाजी.
नाही नाही, तिकडे मोठं.
आणि मग ह्यांनी बी पण करून ठेवलेलं आहे. आता हरभरा लावायचं आहे ना आता, हरभरा पेरण्यासाठी बी पण तयार करून ठेवलेलं आहे त्यांनी.
पेरायचं.
हे आंब्याची झाडं आहेत ना, हे बघा सगळे आंब्याची झाडं लावलेली त्यांनी. बघा ह्याचं बोर्ड तर बघा, त्यांनी किती छोटे छोटे आणले होते कलम, एवढे मोठे मोठे केले तर.
ताईनं असं तर केलं इकडून तिकडून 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 ताईनी असे रेडिओ करून घेऊन गेलते अंकुशन ते आले.
कुणी? हो का? हा हे बघा,
फिरायला दाखव मामा.
हे जात दाखवते झाड, एवढे त्यांनी हे केलेले आहेत ना छोट्यापासून.
आणि आंब्याला आंबा पण यायला लागले का गौरी यायला
बघा, मोहर फुटायला सुरुवात झाली आहे.
हो का? बघा मामा बोला जरा, तुम्ही सांगा.
हा, हे आंब्याला फवारणी केल्यामुळं मोहर पण फुटायला सुरू झाली आहे दादा.
हा
बारीक बारीक आले आंबे आता हरभऱ्यासारखे आले तर.
हा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये येतात म्हणा ना खायला.
आणि नाही येत आता, पण ते आता चालू झाले ती याला.
याचा मोसम नसताना पण आंब्याला मोहरची मोसमाई चालू केली.
लवकरच आंबे येतील आता. म्हणजे ह्याचं पहिलं पीक आहे का ह्याच्या आधी आले ते आंबे?
नाही भरपूर वेळेस आले,
हा, ह्याच्या आधी आली.
असं आहे का? हं.
कितीतरी वेळेस आले. हे फणसाचं झाड आहे ते बघ पुढचं.
बघा ते फणसाचं आपल्या इकडे तर आपल्या विभागामध्ये फणसाचं झाड नाही इकडे लातूर साईड बीड जिल्ह्यामध्ये, तरी पण त्यांनी इथं फणसाचं लावलेलं
मामाचं किती वय आहे? मामा तुमचं किती वय आहे?
आज झालं ऐंशीच्या जवळ झाले की बाई.
आहे, तरी पण आलं.
तुला किती झाले?
बघा माझं पंचावन्न. बघा मामाचं आमच्या वय एवढं ऐंशी आहे, पण एवढे ऍक्टिव्ह आहेत ना मामा, असं वाटणार नाही ते काम करतेत मग, पण शेतामध्ये स्वतःहून काम करतात मामा आमचे.
हे फणसाचं झाड,
असं हाल देतात की लक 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 हाल देतात त्यांना.
त्यांच्यापणा खूप आहे अंगात, ऍक्टिव्ह. अशा वयात कोण करण का, पण तरी पण सुद्धा त्यांनी एक जिद्द,
हे फणसाचं झाड
असं आहे वर.
हे फणसाचं झाड ना,
कामाची जिद्द आहे त्यांच्याकडं.
हा
हो हे फणसाचं झाड पण आहे बघा किती छान आले. आता कधी लागतील फणस काय माहिती, लागतील आता अजून दोन तीन वर्षात.
लागते, यंदा नक्की लागते.
लागतील अजून दोन तीन वर्षांनी.
आणि ती आणि
हो का?
नाही लागत
त्या तिकडे एक सुमितनं लावलेले त्या.
आपले सुम बाय सुमी तर लय भारी.
हा,
सुमित ना ते तिकडे तर सीताफळ आहे ना, एवढं एक एक सीताफळ येत आहे असं.
हा हा हो का?
हा एवढाला येत आहे तर खायला पण
यंदा सीताफळ फुलाल.
हो हे बघा हे सगळं त्यांचंच आहे की वावर. वावर आहे तर पावर आहे.
हा,
गाडी बैल आवत आहे ना,
कसं मामा, वावर आहे तर हा.
पावर आहे.
आणि गाडी बैल कुठे आहेत आपले?
आवती आवती आहे तिकडे मारायचं मग काय
चला आपण गाडी बैल पण बघू.
आम्ही आमच्या शेतात मामाच्या फिरतोय, मामा पुढं आम्ही माग, मामा दाखवतात भाज्या आल्या तिथे चौकोन.
हे आवत इकडं.
हा हे इकडं
आवत
हम्म
आवतावाले दादा इकडे करा.
तुम्ही काय करतात आता इथं भैया?
काय हे पाळी पेरणी झाली, आता पाळी झाली.
पाळीचं करायला काय पेरायला, ज्वारी का?
हा हा ज्वारी.
हो का?
बैल पण छान दिसत असे
बैलाचीच बघा जोडी किती छान आहे. हे आमच्या मामाचीच आहेत बरं का बैल पण.
मारतील.
नाही नाही मारीत नाही.
नाहीत मारे.
येईल बाई माझ्या अंगावर.
नाही नाही पुढे जा की, पुढे जा की.
नाही नाही नाही. समोरून घ्या एक जरा पुढं जा.
थोडं पुढे चालवा.
माय खाणं ती जिलेबी आणली सतून तुला. हा हाय माय, जिलबी आणली.
जिलाबी खाती द्या की तुम्ही.
सफरचंद खाते का?
काय म्हणाला?
जिलबी खा जिलबी.
काय खाते सफरचंद?
काही नको आता, मी खाल्लं बाबा. मला तुमच्यावर केलं रे, कारण सुना आता करायचं ते करते ना.
मला ओळखीला का?
आता झालं, मी एक दोन रोज शक्ती नाही तुमची, झालं.
काय होय अजून दहा वर्ष.
हा, हे सुनबाई चांगली सेवा करतात आपल्या सासूबाईची.
नाही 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 माझ्या देवाला ताकीद केली माझ्या लेकीनं तीन
आजीचं वय शंभर वर्ष झालं असेल नाही का?
शंभरच्या पुढे गेलं
पाणी घेऊन आली माझी
शंभरच्या वर गेले
एकशे दहा.
लेक.
आमच्या आजीचं वय.
खाय मग फेक फेक तिकडे म्हणलं, पाणी घेऊन आलीस मग.
हा, स्वप्नात आली होय आई? काय म्हणली?
पानं घेऊन आल्या म्हणतात, तीन पानं घेऊन
हा
बसा येत नाही, लगेच जायच नाही.
त्याच्यावर बसत नाही ते, बसायचं
हा,
पोरगी किती गेली, पोरगी किती किती
झाला करते आया खोला.
एक सातवीला पोरगी आहे, सातवीला आणि पाचवीला पोरगा आहे.
सुना घरात आल्या असते बाबा.
हम्म.
खरं एका चढीत एक सुना आल्या असत्या की बाई
माझ्या जयश्रीच्या मत त्या
मी आले की ग मा इथं बसले की तुझा व्हिडिओ करायले मी.
ही जयश्री आहे.
हे बघ, मी इथं आले समोर. हे बघ, दिसली का?
दिसते.
जयश्री आहे ती, जयश्री.
हे का
हा, तुझा व्हिडिओ तिथंच बस माय, तिथंच बस तू, तिथंच बस ग माय, तिथंच बस.
बस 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 बस.
हम्म,
पिशवी घेऊन उभं राहिली लेक माझी.
लयच घाई केली मी बारकीला, म्हणलं चलच म्हणलं.
कुणाच्या मला बकळ त्यानं सोडून घेतलं.
बरं झालं की झाला आला, चांगल्या वाटत. पण लय लवकर यायला पाहिजे होतं. काय तुम्ही यायला पण चाललात नुसतं.
आता सुटत नाही मी, आता सुटत नाही. असं तू चालले माझ्या गावाला, मी चालले माझ्या गावाला
कुठं कोण का कुठं का तुमचं?
जाते आता. माझ्या काम लय काम बकर चिंदा माघारी आल्या चिंदा.
अजून दहा वर्ष बाकी आहेत.
अजून काय होतं दहा वर्ष काय होत.
नाही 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 नाही, अरे माझ्या लेकानं लय कष्ट केलं माझं, माझ्या हरीनं किती कष्ट केले बाबा. हा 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 बसू वाटत आता
काळजी बी घेतली का लय मामानं?
नाही
काय
त्यांनी आमची एवढी काळजी घेतली नाही, पण
चांगले तुझ्या नशिबाला लेक सून
हो,
म्हातारीची काळजी घेतली.
चांगले लय.
मग वहिनी म्हणते ना,
हा सोडून
सध्या लोकांचे खूप हाल आहेत.
वहिनी म्हणते ना,
दिला आम्हाला किती जरी दिवस.
माझी का नाही माझ्या सुनानं
म्हणते आकाला सुद्धा फेल केलं
त्या मामी पण तुझी सेवा
लेकानं
माईच्या पुढे, एवढं म्हणजे सांभाळलं.
हो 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 हो.
वाचले. मग मी ते सुताराचं काय वारका ते असते, पण मला चला ना होत आहे मग.
म्हणून तुम्ही शंभरच्या वर गेले, चांगली सेवा केली म्हणून झालं की. सोय नसती तर काय.
मग आता सध्या बी जेवण जेवण व्यवस्थित जेवतात.
बरं झालं भेटून जा. मग आता काय मी बघ मग बघा बघा
गरम गरम सकाळी जेवलं की नाही ते कधी बी खाऊ जा मग.
हम्म, म्हणा तू बस.
म्हणतात खरं करू रे. असं
आई म्हणली जा म्हणली माझ्या माईकडं.
काय होत नाही तुला.
बघू बघू हे विषय घे घेतो होत घेतो.
माया काय करून ठेवते शर्तीवर नका भाऊ, काही खाऊ.
हो.
दहा वर्ष काय होत नाही, चांगले राहते, घाबरू
हा
काय होत नाही.
नको ग मा. हं.
ना मेले तर बरं काय बरं केलं.
काल सांगितलं मी, काल सांगितलं म्हणलं की
कुणाला?
हा बरं झालं.
सांगितलं या मला मी इतर म्हणलं तुझ्या तळ्यापासतो तुझं मुंडकच मोडतो म्हणलं.
गुड्डी गुड्डीचे कसं काय ग?
हा?
गुड्डीचं तर
गुड्डीचं लय चांगलं आहे की माय.
मायला बोल जरा.
हम्म.
समजत चांगलं आहे कुणाचं वाईट.
चांगलं आहे. आता तुला येणं व्हायना म्हणून मी आले, तुला येणं व्हायना म्हणून मी आले ऑटो करून सतूच चल
आ
त्याला म्हणत होता, चला रे गाडीतून टाकून घेऊन जाऊ.
इकडे बघ की, चल की आंब्याला, आंबा जोगा चल.
मी काय ये बघ सतू जयश्री, माझ्या लेखानं चार खोल्या बांधल्या, मी लोकांच्या दारात पडते आहेत.
ह लोकच आहे का ती?
लोकांचं झालं बाबा.
बघा
नाही, आपलंच आहे, लोकांचं कुठं आहे?
नातच आहे की तुझ्या.
आहे का करून करून
नाही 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 नाही, माझी संभारण गेली, तिचे बी कष्ट तुम्ही घातलं माझ्या.
जावई बोलवायला लागलाय. ते आंबा जवळ घेऊन ये म्हणली.
बरं तुला ती म्हणा इथं मी आता येत नाही.
नाही नाही, ऐक की, ऐक की, सोनी म्हणली आंबा जवळ घेऊन ये म्हणली, मग कोंबडी कापते म्हणली.
असं कर, असं दिसते असं सेल्फी.
करते करीन बाबा माझ्या केलं ही मला भेट झाली एवढी जर मला आता एवढं ते सांगाय देवाला घरानं पुरायचं नाही.
आता काय घराणं कशाचं आता? मला सगळं माहीत आहे,
हम्म.
सगळं मला माहीत आहे.
तुला सदा सेवाचं माहिती आहे, एकच माहिती नाही आधीच सोडून घ्यायचं.
हा सगळं माहीत आहे ना. अगोदर आलोय का आजीकडे?
जाते तिकडे
जिलबी आणली, पेढा आणला,
जिलबी आणली माझ्या माईसाठी.
नाही खा वाटणार आहे.
पेढा आणला.
सफरचंद आणले तर
हा ते खा कसं
गिलासामध्ये तुला बेलण्याने असं कुठून देते.
खा
हं?
कुठून जिलबी?
काय तसं राहू दे, मला बोलू दे दोष गोष्टी.
हो.
मग झोपीत पडले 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 बा जाऊन खाली उठा येईना.
हम्म हम्म.
इकडं बघ की, जिलबी कुठून देऊ का?
नको वागा. आता मग आपल्या हारीला बघितलं की रानातून की झालं मग जिलबी खाल्ली परमाना जय जय श्री.
जेवली का? हं? बर बर. खाल्ली का भाकर? किती खाल्ली? आता मने बी दोन भाकरी खाल्ल्या.
दोन
हम्म हम्म
दोन भाकरी खाते होय तू?
लय भाकरी खाते म्हणते मी, दोन दोन भाकरी म्हणाले. हो म्हणले.
रपाट्याचे रपाट्याचे बी हलकी शिलकी नाही.
हा म्हणले ना मी दोन दोन भाकरी खाते.
आणायचं का कोंबडं बिंबडं काही?
कोंबडं ना काय ना समजेल खा मला फक्त अंड्याची किपटी करून दे झालं, बाकी
बर बर
बरं बरं बरं.
काही नका देऊ.
बर बर.
तुमचं खाल्लं मग लेकाची काही ना वावरात राहिली लेख म्हणे माय मी एक
कालच दिलती बघा अंड्याची पोळी.
जायचं का आपल्याला खुरपायला?
आ उद्या का?
खुरपाय जायचं? हम्म
अगं मग ह्या लेकाला मी शेतात महाग बघू दिलं नसतं.
हम्म.
काय सांगू लेकरू माझं.
मग त्याच्यासाठीच आले मी बी, म्हणलं चला माझ्याबरोबर खुरपाय जावं शेतात.
चल मग उद्या चला चल चला ते येणार भाऊ मारू का?
मी थांबते दोन दिवस. आणि मला मला खुरपाय शिकव ना तू.
हम्म?
लोक बसल्या बसल्या कितकले पैसे कमवायले तुझे काय.
आपण बी उद्यापासून कापूस येचू.
अगं माय नको, पहिलाच कापूस मला झाला नाही. सरकारची आहे ना जयश्री सरकारची.
हम्म
आता हे म्हणला तीन मजली घर बांधला, मग बघा वाटायला का आता मोह्याची भावजाई गेली, भाव गेली म्हणून नाही मी दग ही बी मेली की तुमची दगड बा
दगडूबाई बी गेली की आमची चुलती
हम्म
हो का?
दगड भावजाई मेली की आमची मध्ये टाकळगावची.
उद्या आता गंगा बंगा नाही बा रविवारी
हो हो हो.
हम्म.
झाले गावाला.
हम्म.
हो
झाला गणगोत संपला असा तू माझं
हो.
पक्षी एकटाच राहिले आता एकच बस,
खरं.
हम्म
सगळे गेले आता, कोणी नाही राहिले.
बळी आला होता.
हम्म हम्म बघा
हम्म
पद्मीची सासू एक आहे ते
हम्म. पण सासून दोघं कोण बहीण बहिणी का?
आता बळी आलता
चुलत
मावस मावस लांबून.
हम्म.
काकानं बाहेर म्हणलं ते कासार तर मुडा बस ना, मग येईना गेलं मग तर आठशे रुपये देऊन गेला
कासराची येई ना हो, कासर नाही येत.
कुणाला? हा बळी होय.
मला असे बळी
बांगडे
हम्म बांगड्या.
लई बाई खरंच.
आठशे आठशे रुपये देऊन गेले आठशे.
बर बर बर.
आणि काय साहित्य आल्यावर कमाय.
हम्म.
हा बरं बाबा म्हणलं
घेऊन ये म्हणा, लय दिवस झाला माया आपल्या घरी आले नाही.
जाय बाबा आता मला मग तुमचं खाल्लं पेरलं माय माझ्या सत्याच तुम्हाला मेले तरी मग आता बाजार पडले पण
लय चांगलं झालंय तसं, रोज हजार दोन हजार रुपये कमवायला सतू.
तसं कमायल माय तानाचा नाही.
तू ताण घेऊ नको त्याचा.
मी काय मा माझा सत्व इथंच बोलला माय, मला इथंच बोलला माय. आता कसं येतं भेट झाली काय बी काय बी म्हणत येत.
हम्म. काय बी येते ते मला माईला.
नको बाई आता हे बोललं ते बस झालं. माझ्या लेकानं बक्कळ बक्कळ कमाई केली, कमाई करून दाखव तू काढून ये. माझ्या सीताने कसं केलंय बापाचा.
हम्म ते काय आता मग ते काय व्हिडिओ करायला आम्ही त्यासाठी तर तुझा व्हिडिओ करायला उद्या सगळ्या लोकांना दिसतं हे व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला.
हा सत
हो का?
हो,
आजी
नातू बघन की मग तिचा पुण्याचा नातू.
मी काय मग काल ते का काल माझ्या
त्याला फक्त म्हणायचं ते गावरान
ते
ध्यानात आलं बघ.
मेजन तडका.
फोनच करीत नाही तर त्याला काय म्हणायचे?
आ
निघले मग
कोण?
कधीच नाही.
प्रश्नाचा नंबर असला ना त्याला म्हणायचं ते गायला सांग, गा- वहिनीला सांगत ते
माझा सतत आटो मला ओळखू येईल का म्हणत
हा हा हा.
कुठं फिरावं चेंगरून मी.
तिला बी नाही करीत, करते का नाही माहित नाही आमच्याकडे.
पूर्णाच्या दिसत ये म्हणा.
स्वयंपाक करून फुलती म्हणाव, ये म्हणाव जेवायला.
जेवाय मी कशाला करू ऑप्शन, मग आम्ही करीन तर नाही करीन.
आणि ती म्हणते तुझ्या हातच्या बाला भाकर खायची आहे.
तुम्ही उपाशी जावा तापाशी जा, फक्षी मला दोन गोष्टी बोला आणि बस झालं
हम्म.
तोडून किती तोडून बोललाय
झालं. मला गरज नाही आता कणाची
स्वयंपाक करायच येत नाही,
का?
गरज नाही मला,
काय करणार?
हम्म.
स्वयंपाक होत नाही करायला.
माझ्या जीवाची गरज.
जेवणपणीच करून घातला नाही कोणाला, आता काय करून घालणार आहे?
जा मग
आणि तुला भाकर करा येत नाही का?
नाही आता नाही.
आणि काय झालं?
बुंदी एकदा करायला सांगितली होती.
कोणता तुम्हाला कन्या भरून घातलं केलं ना, आता म्हणतो ते होत नाही ते होत नाही.
बुंदी लय येते, बुंदी लय भारी येते माईला.
धर धर असं
बरं बुंदी करून दे.
काही नको मला. असं किती जणांना म्हणू लागलं आता धुये झालेल्या बायाला आणून देऊ का?
हम्म.
अग मग नको काय माय म्हणलं, मला काय होय मी मला नको बी ते धुये आले कोणता आणून द्यायचं.
जरा बुंदी कर की थोडी, लय खावाटेली
नको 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 नको
का?
असं किती बुंदी मला कधी आज बायात आल्या जात होत नको मामा कसं आहे का
तू कर बुंदी,
काय हो मी करते
आम्ही खाता.
आम्ही खाता. तुझ्या हातची खायची ग
तर नाही कशाला करू बाई.
का?
माझी गया गया आली पर अशी बसून बोलली नाही.
तुझ्या हातची लय करत होते, पळीनं मारायची करत.
मी बसून गोळा शिरत्यात मी चालले. माझ्या जीवाला काहीतरी अनकर वाटत आहे ना, मग मी मरायला पण जीवाला माझ्या अन मला कळत नाही
त्यांना बी काम राहतंय वन वन. हा
जवळ बसून बोलत ही बर का
का गु
हा
कधी बी.
खायचं कळत नाही मला, अन्न खायचं कळत नाही.
हा
मला वाटतं जवळ माझ्या गयेनं बसावं.
हा
माय बया माय मी चालले. माझी गया शानी याडी होती, बदलाय शानी झाली बाई. माझ्या गयाचं का चांगलं झालं, एक सुनात आले असती कशी.
हो, आता हाय की अजून
अगं
हो हो
येईलच ते.
अगं ते
चला आता जातात माय आम्ही.
तुम्ही थांबा, तुम्ही एवढ्या धरता सुनीताला फोन का करत नाहीत का तुम्ही?
हम्म करतो ग सुमितला बी फोन
माय
काय सांगता
करता फोन सुमितला,
सिमिती
तुम्ही फोनच करत नाही तुम्ही.
सुमितला.
ते म्हणला एवढा वेळ आता
का नाही आम्ही फोन सुमितला करीत ना, असं व्हॉट्सअपवर बोलतो काय चाललंय काय नाही, असं फक्त ह्यांना बोलत.
ते म्हणला माय एवढा वेळ आता झाला मला तिघी बी आता फोन नाही आला.
हा करता फोन टायमाच टायमाला जातो रोज उठलं की.
आला आला तेव्हा म्हणला होता आता नाही, ती इथं होता तेव्हा
हम्म
आता चार दिवस सकाळीच फोन केलता सुमितला
म्हणला होता.
आता दिवस फोन केला होता.
आम्ही.
कोरोनाच्या टायमाला
हा
अगं ते माय अभ्यास करायला असते का ती?
बरं ना.
अभ्यासामध्ये असते ती.
अरे रे राणीचं कसं काय?
आता ही महिन्यात बसून गेलता सांग.
हा चांगला आहे.
राणीला पोरगी पोरगी झाली राणीला, राणीला पोरगी झाली.
हा काय करू आता झाले तर कडून पगार बी बंद केले, बिमारी वाले द्यायला.
आम्हाला काय करणार आहेस तू?
तुझा सुमित का नाही, सुमित इमानाने फिरायलाय.
वा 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 माझ्या असं अंकुशाचा लय आनंद झाला आहे.
माहित नाही काय की नाही. ई महिन्यात गेला सुमित, ई महिन्यात.
आणि आणि हे बी माझ्या आशाची पोरगी जाणार आहे
सुमित इमानात फिरायला लागलाय सगळीकडे. हम्म
हम्म
पिंगाली,
कोणती पिंगारी?
पिंगली.
पिंगाली जाणार आहे.
बर
पिंगारी
हा श्रेया
स्त्रिया स्त्रिया
पिंगारी म्हणते होय तू?
तिचं नाव पिंगानी ठेवलं या
हा हा
पिंगा
मी पिंगाली म्हणत असते.
आणि हिचं सुगरी नाव ठेवलं.
पिंगाणी पिंगाणीच.
राणीला फोन लाव, राणीला व्हिडिओ कॉल राणीला
हा अशा बाळाच्या पोरीचं नाव सुगरी.
सुगरी
जा मग बाबा ये
मॅनेज
हा तिचं नाव पिंगानी.
कवा येते
पिंगाणी.
हा
मग तू?
आता मी येतो ना छायाला घेऊन.
बर बर
हा छायाला घेऊन ये.
येतो येतो.
बरं इकडे बघा आता आम्ही जातो.
पण कसं काय आणू नका
ए
माय
तरी रबराच्या काकने एक डझीला आणा. हे बघ हे हे बघ
बरं बरं बरं
बाई कसले आणायचे माय तुला बांगड्या?
मला वरी देव घ्यायचं नाही ग,
अहो दारात बी येणार किंवा मी असताना येतच नाही तर काय करू?
एकच
राणीला फोन
काय माहिती हो बाई.
डझीला आण.
राणीला व्हिडिओ कॉल
बरं बरं
जा बाबू.
ठेवू का?
हो तू जायला हो हो जायला गे
माय ऐक इकडे निघतो आम्ही आता. हा
आलो
मटण घेऊन ये, किलो खांड भाजी फिजी करून ठेवते, तांदूळ शिजवते बरं.
मी, आलो सायखेलला. आमच्या आजोळा आलो सोनपेठच्या पुढं.
काय करते?
मटण भाकरी
भाकरी भाकरी करते तू आम्हाला? होय माय,
काय
जाते
आम्हाला भाकरी करून ठेवते?
हो.
हम्म.
बर बर किती करते भाकरी येतात का?
राणीला फोन राणीला बघितलंच
दहा
हं.
बर बर, आताच म्हणली भाकरी करून ठेवते.
जा. समजा माझा त्या शरीर शरीर तरच माझ्या अशा गुंडाळी समजा तर चांगलं झालं. हां, बरे काय मनात येते
काय आणायचं नाही म्हणत, खायचं आणि बसायचं आपलं.
ना, मी आणत नाही, वरूनच येते.
हम्म सांगितलं की स्वतः ना कसं येतं म्हणून वरून येऊ देत नाही म्हणून.
हम्म. बा बाजू हं.
सतून सांगितले काय म्हणलं रे सतू तू?
साक्षी आता एका जवळचा
हं.
त्याला सांगितलंय मी, हो सांगितलंय म्हणलं या मला.
भाषा. बरं बरं, यमाचं काय नाव आहे?
हा चाबूक
तू बी सांग आणि मी बी सांगते, काय नाव आहे यमाचं?
यमाचं होय दगडू.
यमराज.
हा,
दगडू काय नाव आहे मग? दगडू, दगडू यम
अरे यमाचं बी नाव सांग आणि यमबाईचं बी नाव सांग.
सांगितलं की.
हेच
तुम्ही सांग.
तुम्ही सांगा मग.
लावला का?
सांग की तू.
यम धुतीत राजा, धुतीत राजा
कोण? हा हा हा
यम म्हणजे धुतीत राजा.
हम्म
आणि बहीण त्या यमाची बहीण यमाबाई हे बहीण त्याची बहीण.
हम्म हम्म
हा, ती यमाची बहीण झोपी ऐकू देत नाही तुम्हाला, पोते ऐकू देत नाही, हटकून वर राहते मधी.
नंबर काय करायचं? थांब थांब.
समजा खरं तर खोटं व्हायला कवा येते तो?
उद्या
हा, यायला समजा यायला तर बर चांगलं आहेस काय?
हो बरी आहे.
काय काम करते रे?
ती ह्या डॉक्टर.
डॉक्टर आहे. आणि मग तू डॉक्टर, मला काय बघा ना हो तुम्ही?
ये की काय
हा,
बाया संजूच्या पोरी
काय करायचं मला मोठेपणा तुमचा.
संजूच्या बायाला.
तिला हिला कळलं का इंजेक्शन द्यावं करावं तर
माझी संजय म्हणली मी पोरीला घेऊन येते तुला टोचायला. हे बघ अजून यायला लागली.
अजून इले नाही. लाबाड आहेत ते. काय त्यांचं काय खरं आहे?
काय खरं नाही रे कुणाचं, माझ्या देवाचं खरं ना आता आज खरं.
लाबाड आहेत ते. राणी लबाड, श्रुती लबाड.
लबाडा करायचं, लबाड्याचं खोटं करायलेत.
हो लबाड कुठं करले? हो खरं आहे.
जा मग, जा बा.
हा जाता आता.